श्रोते हो नमस्कार. स्पंदन वृत्त आणि व्यक्तींचं या कार्यक्रमात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. श्रोते हो, कथावाङ्मय हे आजही लोकप्रिय आहे. मनोरंजन करणं आणि उद्बोधन करणं या दोन कारणांसाठी कथावाङ्मय प्रकार हा खूप वापरात आला. यामध्येच याचप्रमाणे लोकांचं मन वळवण्यासाठी, भावभावना व्यक्त करण्यासाठी लघुकथांचा आधार घेतला जातो. सध्याचा काळ हा खूप धावता काळ आहे. लोकांकडं वेळही खूप कमी आहे. अशाच वेळी कमी वेळात लघुकथा प्रभावीपणे सादर होऊ शकते. तसंच ह्या लघुकथांनी विविध विषयांना हात घालून विविध विषय स्वीकारले देखील आहेत. जीवनाच्या सर्व क्षेत्रांचं प्रतिबिंब या लघुकथेत पडू लागलेलं आहे आणि म्हणूनच लघुकथा या देखील तेवढ्याच प्रभावी आणि लोकप्रिय देखील आहेत. आजच्या कार्यक्रमात युवराज पाटील, जिल्हा माहिती अधिकारी यांचं लघुकथा वाचन आपण ऐकूया.
नमस्कार, मी युवराज पाटील. माझं लहानपण खेडेगावात गेले असल्यामुळं माझ्या ज्या कथा आहेत त्या कथा सगळ्या खेड्याच्या अवतीभोवती फिरणाऱ्या आहेत. ज्यांचं बालपण खेडेगावात गेलेलं आहे त्यांना हे अगदी शेक्सपियर म्हणतो तसं कॅथर्सिस, विरेचन करणाऱ्या आहेत. मी आज माझ्या ह्या कथा, ज्या लघुकथा आहेत त्या तुम्हाला वाचून दाखवतो. कथा या पिंपळ पानावरच्या गोष्टी या शीर्षकाखाली सगळ्या कथा येतील. त्याच्यातली पहिली जी कथा आहे ते ऐंशीच्या दशकातली आहे. चिमणीच्या उजेडात उजळलेलं गावपण अशा या कथेचं नाव आहे. गाव ऐंशीच्या दशकातलं आहे. ऐंशीच्या दशकात गावपण टिकून ठेवणारी गावं होती. गावाच्या घराघरात गुरढोरं होती. गावात निरसं दूध जे हल्ली बघायला मिळत नाही आपल्याला, ते मिळत असे. न्याहारीला शिळी भाकर, लोटक्यातलं दही आणि या हिरव्या मिरचीचा ठेचा, त्यावर कारळाच्या चटणीचा बेत, म्हणजे पोटावर हात फिरवत गडी उठायचा असं ते जेवण असायचं न्याहारी. शाळेला जाणारी पोरंटोरं पण हेच खायची. फार फार तर शिळी भाकर आरावर शेकून गरम करायची आणि तापवलेल्या दुधात कुस्करून खायची. हे जरा सकाळच्या पोराचं लाडाचं जेवण असायचं. सकाळचं शेण काढून सडा सारवण करून दुरडीभर धपाधप भाकरी करून डेचकाभर वरण करून, त्या काळी फक्त पावसाळ्यात शेतात येईल तेवढाच भाजीपाला घरात भाजीचा वरणाशिवाय आयटम असायचा, अन्यथा भाकर तेही हायब्रीडची आणि वरण हे बारा महिन्याचं आमचं खाद्य असायचं. पाहुणे रावळे सणवार असेल तरच कौतुकाने चपाती व्हायची. त्यावेळी लहान पोरं अगदी हावऱ्यासारखे या चपातीवर तुटून पडायचे. गहू त्या काळी ग्रामीण भागात श्रीमंताचे अन्न असायचे. आज परिस्थिती विपरीत आहे. बाजारातून भाजीपाला विकत आणायचा रिवाज रूढ झाला नव्हता. साखर, चहापत्ती, आम्ही त्या काळात चहापत्तीला पावडर म्हणत नव्हतो, चहापत्ती म्हणायचो. मीठ, तेल असे जिन्नस गावातला दुकानदार धान्य घेऊन त्या बदल्यात देत असे. ही परंपरा आता संपत आली आहे. त्यामुळे साखर छटाकभर, पावछटाक अशी घरात यायची. गावातला दुकानदार किरकोळ वस्तूच्या बदल्यात कवडीमोल भावाने माल घ्यायचा. त्यामुळे दुकानदार मोठ्या शेतकऱ्यापेक्षा पैशाने तालेवार असायचा. प्रसंगी सावकारकी करणारा असायचा. किती मोठा शेतकरी असला तरी त्याला कोरड्या काळात म्हणजे उन्हाळ्यात तंगी यायची. त्यावेळी हा सावकार हक्काचा असायचा. त्यामुळे सावकार गावच्या तोंडावरचाच, त्यामुळे कितीही लुटलं तरी प्रसंगाला उपयोगाला येतो म्हणून सगळे गप्प असायचे. ऐंशीच्या दशकातलं गाव, अनेक गावामध्ये वीज नव्हती. त्यामुळे संध्याकाळी नऊ वाजता गाव चिमण्या, दिवा असायचा तो त्याला चिमण्या म्हणायचे आमच्याकडं, चिमण्या विझून गाढ झोपेत गेलेलं असायचं आणि गावचा दिवस पहाटे चारलाच सुरू व्हायचा. पाचला गाई म्हशीच्या धारा निघायच्या. सहाला गुरढोरं शेताच्या रस्त्यावर असायची. गावचे रस्ते सेनामुताने माखलेले असायचे. सहा सातला सगळं गाव शेणाच्या वासानं गंधित व्हायचं. सडे सारवून केलेली ओली घरं सकाळच्या धुंदीत असायची. घरात येणारं बेलफुलवाला, पीठ मागायला येणारे गोसावी हे नित्याचे सगुण असायचे. त्यांच्याकडूनच सगळी गावातली रात्रीत काय घडलं त्याची खबरबात असायची. शंभर दीडशे उंबरठ्याचं गाव एकमेकांच्या सुखादुखाचे सोबती असायचे. जात फक्त रोटीबेटीसाठी, इतर वेळी सगळ्यांच्या पोटाचे रस्ते एकमेकांच्या घरातून जायचे. त्यात ठासून जिव्हाळा भरलेला असायचा. त्यामुळे गावात उपाशी कोणीच नव्हते. गावात कोणी गेले तर अख्खं गावावर शोककळा असायची. अंतिम संस्कार झाल्यास गावच्या चुली पेटायच्या. ज्याच्या घरी दुःखद प्रसंग झालाय त्याच्या घरी गावातून सगळे जेवण यायचे. त्या कुटुंबाला तोंडात दोन घास कसे जातील यासाठी सर्व प्रयत्न करायचे. गावातलं लग्न म्हणजे अख्खा गावाचं हक्काचं राबतं ठिकाण. गावची चूल बंद असायची आणि गाव लग्नाच्या दिवशी गोड खाऊन आणि लग्नाच्या आदल्या दिवशी देवकार्याला येसरवाड्याचं तिखट जेवण खाऊन गाव दोन दिवस तृप्त राहायचं. असं हे ऐंशीच्या दशकातलं गाव होतं. पुढची गोष्ट माझी जी आहे ते डोक्यातलं भूत गेलं त्याची ही गोष्ट आहे. माझ्या लहानपणी सर्वाधिक भय कोणत्या गोष्टीचं होतं? माझ्या लहानपणीच नाही तर ऐंशी नव्वदच्या दशकामधल्या सगळ्यांनाच भीती सगळ्यात कुठली असायची तर भूताची असायची. ते भूत आजी आजोबांनी सांगितलेल्या गोष्टीतून अधिक मानगुटावर बसलेला. भूताच्या ओळखीसह गोष्टी सांगितली जायची, म्हणजे त्याचे पाय उलटे असतात, कान मोठे असतात वगैरे वगैरे. म्हणजे भूत नावाची गोष्ट अस्तित्वात असते हे पक्के मनावर कोरलेले. माणूस मेला की त्याचे भूत होते ही धारणा पाचर मारल्यासारखी एवढे घट्ट झालेली होती. एकदा प्रसंग असा झाला की अगदी बारा तेरा वर्षाचा असताना शेतात धान्याची रास पडलेली होती आणि शेतगडी आणि वडील जागलेला शेतात होते. त्यांच्या भाकरी घेऊन जायचं फरमान माझ्या नावाने फाडले गेल्यामुळे आणि कोणतेच बहाणे करण्याची सांद शिल्लक नसल्यामुळे मी रात्री साडेआठ नऊच्या दरम्यान भाकरी घेऊन शेताकडे निघालो. गावाला जो मोकळी जागा असते तो अक्कर असतो, त्या तिथंपर्यंत आलो की एक घटना आठवली. दोन एक महिन्यापूर्वी एक सासरूवासीन शेताला जायच्या रस्त्यावरील विहिरीत पडून वारली होती. तिचे प्रेत काढण्यापासून सगळं मी माझ्या डोळ्यांनी पाहिलं होतं. आता आली का पंचायत?
जीव धडधड करायला लागला. अक्कर गेल्यानंतर गावठाण, त्याला आमच्याकडं खरबाट असं म्हटलं जातं, ते खरब आलं. त्या खरबाला लागूनच ती विहीर, विहिरीला लागून ओढा होता. आणि ओढा म्हटलं की झोड रान, झाडं झुडपं आलीच. सतत डोळ्यासमोर ते प्रेत. धडधड एवढी वाढली की इथून पळ काढावा. पण आजूबाजूच्या गोष्टीत भूताला पाठ दाखवलं की ते मागे लागतं ही धारणा मनात घट्ट झालेली. च्यामारी हे संकट दूर करण्यासाठी देवाचे नाव घ्यावे म्हणून अगदी मोठमोठ्याने मी रामराम म्हणत चाललो. भीती मात्र पिच्छा सोडत नव्हती. एक म्हण आहे, भीत्यामागे राक्षस. तेवढ्यात फडफडत पक्षी उडाला आणि मी कमालीचा दचकलो. अगदी हृदय बंद पडते की काय एवढी गती धडधडायला झाली. आणि समोर बघतोय तर काय, थोडं दूर अंगावर साडी असलेली बाई दिसायला लागलेली. अंधार होता, माझ्या हातात कंदील होता, पण कंदिलाला उजेड फक्त पायापुरता. रामनामाचा जप आवाज मोठा करून सुरू केला. मी धैर्य एकवटून जोरात म्हणालो, बघू तू काय करतेस ते, करून करून काय करशील, असे जोरात चिरकून म्हणालो आणि सपासप पायाचा वेग वाढवला. आणि तिकडं बघतोय तर काय झुडूप होतं. थत्तेरी, आपल्याला झुडूपच बाईसारखं वाटलं. गुरुजी एकदा म्हणाले होते, भूत वगैरे काही नसतं, तुमच्या मनात असलं की असं दिसतं. आणि मला ते पटलं. त्या क्षणी वयाच्या बाराव्या तेराव्या वर्षी मनातलं भूत मेलं. ते भूत मेल्यानंतर भूत या भाकड कथा आहेत हे मी सगळ्यांना सांगायला लागलो. त्यानंतर अग्निदिव्य पार पाडण्यासाठी दोस्ताकडून माझ्यावर अनेक प्रयोग झाले. त्या सगळ्या प्रयोगातून मी सिद्ध केलं की भूत ही केवळ मनाची कल्पना आहे. जसं जसं वाचायला लागलो ती भावना अधिक प्रगल्भ होत गेली. मन हे सुप्रीम आहे, मन हेच आद्य आत्मा आहे. विवेकानंद यांच्या ज्ञानयोगावरील प्रवचनाचे पुस्तक दहावीच्या परीक्षेनंतर उन्हाळ्यात वाचलं आणि मला अधिक उमगायला लागलं. तुमच्या माझ्या मनातल्या या धारणा योग्य वयात बाजूला होणं गरजेचं आहे, त्याशिवाय मनाची मशागत होत नाही. म्हणून अशा कथा हे अधिक समृद्ध करतात आणि माझ्या आयुष्यात ही कथा घडली, त्याच्यामुळं मी अधिक समृद्ध होत गेलो. आज मी तुम्हाला एक गमतीशीर गोष्ट सांगणार आहे. प्रत्येक गावागावात घडलेली गोष्ट आहे हे. प्रत्येकाच्या बालपणी ह्या गोष्टी आणि अधिक सेन्सिटिव्ह आहे, संवेदनशील आहे आणि लहानपणी या संवेदनशील मनाला पडलेल्या प्रश्नावर आधारित ही गोष्ट आहे. कावळा शिवला त्याची गोष्ट आहे ही. लहान असताना नव्हे, चक्क अकरावीपर्यंत आम्हाला हे कावळा शिवला की स्त्रिया बाहेर बसत असतात असा समज होता. कारण आम्हाला लहानपणापासून सांगितलं जायचं कावळा शिवलाय म्हणून वेंटाळ झालाय. पण अधूनमधून मनाला प्रश्न पडत, असा कावळा बरा यांनाच नेहमी शिवतो राव, आपल्याला तर कावळ्याने एकदाही शिवले नाही.
अकरावीला थोडी समज आली आणि ते जीवशास्त्र समजलं. एकदा क्रिकेटचा सामना पाहत होतो. त्या काळी नवीन दूरदर्शनवर सॅनिटरी नॅपकिनची जाहिरात असायची, पण ती नेमकी कशाची जाहिरात आहे हे कळायचं नाही. बऱ्याच जणांना त्यात अप्रत्यक्ष गाण्यातून सांगितले जायचे आणि गाणे हे खूप सुरावटीत असायचे. चुप क्यों बैठे हो, जरूर कोई बात है. आणि हे गाणं आमचा मित्र अगदी चित्रपटाच्या गाण्यासारखा मोठ्याने म्हणायचा. समजून म्हटला असता तर म्हटलाच नसता, कारण तो काळच खूप तसा संकुचित होता. आता थोडा सैल झालाय म्हणा. एवढेच एकदा मी त्याला ते गाणं कशा संदर्भात आहे हे सांगितल्यास त्यांनी जीभ चावून घेतली. ग्रामीण भागातल्या महिलांच्या दृष्टीने सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे तो पाच दिवसाचा काळ स्वयंपाकघरातून सुट्टी, त्या ढोर मेहनतीतून निदान ते पाच दिवस या काळामधून सुट्टी मिळायची. तो टॅबू जरी असला तरी त्यांना विश्रांतीचा काळ असायचा. जसा जसा मोठा होत गेलो, वाचत गेलो, यातला फोलपणा समजत गेला. प्राचीन काळातील मातृका आणि मातृसत्ताकता समजली. शैवातलं शाक्त हा मातृदेवतेला भजणारा होता. कृषी परंपरेच्या आद्यवाहक ते कुलाचारांचे नावही तिच्यावरून ठेवले जात असे. जसे मुलाचे मौर्य झाले. गौतमीचा पुत्र गौतमीपुत्र सातकर्णी म्हणून ओळखला जात. असे अनेक उदाहरणांनी स्त्रीचे प्राचीन सामर्थ्य कळले. तिने नैसर्गिक सामर्थ्य अधिक असल्यामुळेच तिच्यापेक्षा वयाने अधिक मोठ्या पुरुषाची लग्न व्हायचे. संदर्भ अर्थात विका राजवाडे यांचा विवाहसंस्थेचा इतिहास आहे. तिच्या मासिक पाळीला पावित्र्याच्या संकल्पने जोडण्याचा काळ कधी सुरू झाला त्याचे संदर्भ नाहीत. पण दुसऱ्या शतकापासून भारतीय समाज अधिक देवभळा झाला याला संदर्भ आहेत. असो, मुद्दा हा आहे की मासिक पाळीचा आणि त्यावर एकविसाव्या शतकातल्या हेल्थ हायजेनिकच्या काळातही शेकडो महिलांना जंतू प्रादुर्भाव होऊन प्राणास मुकावे लागल्याचे अनेक उदाहरणं आहेत. मी मेळघाटच्या डॉक्टर आशिष सातव यांच्या आणि डॉक्टर कोल्हे यांच्याबरोबरच्या सुन्न करणाऱ्या चर्चेतून असे प्रकरण ऐकले आहेत. आजच मी ट्विंकल खन्ना आणि एकेकाळच्या कलावंतांच्या संवेदनशील लेखिकेकडून तिच्या पती अक्षय खन्नाच्या सोबतीनं काढलेला पॅडमॅन पाहिला आणि त्यानिमित्ताने हा सगळा पट आठवला. मुरुगनची लढाई आणि त्याची जिद्द असलेली प्रेरणादायी कथा अक्षयने खूप ताकदीने पेलली आहे. डॉक्युमेंटरी किंवा डॉक्युड्रामाच्या विषयावर एक यशस्वी फिल्म फीचर काढून ही चळवळ अधिक मोठी केली आहे. ह्या चळवळीला अधिक बळ दिलेलं आहे. ट्विंकल खन्ना, अक्षय कुमार आणि नेहमीच उत्तमोत्तम कलाकृती देणाऱ्या आर बल्की यांचेही या निमित्ताने खूप खूप आभार.
आज इथेच थांबतो. अशा लघुकथा आपल्याला जगण्याला बळ देतात आणि ह्या खरं तर अनुभवावर आधारित असलेल्या कथा माणसं जगण्याचं बळ देऊन जातात. आज मला आकाशवाणीनं बोलवलं त्याबद्दल मी आकाशवाणीचे आभार मानतो आणि थांबतो.
श्रोते हो, आत्ताच आपण स्पंदन वृत्त आणि व्यक्तींचं ह्या कार्यक्रमात युवराज पाटील, जिल्हा माहिती अधिकारी यांचं लघुकथा वाचन ऐकलत. निवेदन वैदेही नाखरे, कार्यक्रमाचे सादरकर्ते होते विजय भुयार. श्रोते हो, याचबरोबर आजच्या कार्यक्रमात इथेच थांबूया. पुन्हा भेटूया. नमस्कार. श्रोते हो, नमस्कार. स्पंदन.